महायुतीचे उमेदवार आदरणीय तुमचे आमचे सर्वांचे लाडके आणि सर्वसामान्य माणसाला नेहमी भेटणारे आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे बीजेपीच्या आशाताई बुचके, स्टेजवरचे सर्वच मान्यवर, खरं तर या ठिकाणी निरगुडी पाडळी गणातील सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या या ठिकाणी विचार विनिमय केलेले आहेत. अजूनही लोक या ठिकाणी येतात. मी खरं तर या ठिकाणी दादांना धन्यवाद देईन की दादांनी पंधरा वर्षामध्ये पश्चिम भागामध्ये मगाशी दत्तानी आणि भाऊनी उल्लेख केला, जिथं रस्ते नव्हते तिथं रस्ते पोहोचवले आणि म्हणून आता जनतेचं ठरलं विकासाला मत द्यायचं. आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी खरं तर अजितदादांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली. आशाताईंनी त्यांच्या माध्यमातून आणलं, शरददादांनी आणलं, सगळे नेते मंडळी आपल्याबरोबर आहे. खरं तर काही लोक म्हणत असतील वादळ वादळ कधी येतं, कधी दादाचा पत्ता निर्माण नाही का वादळ आला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला मी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. प्रचारामध्ये आज करायला सुरुवात होते. अनेक दिवसापासून आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि विकास पुरुष आदरणीय खरं तर अजितदादा पवारांच्या माध्यमातून अतुल शेठ बेनकेंनी खूप अशी कामं काही चालू आहेत, काही आता आचारसंहिता संपल्यानंतर त्याचे टेंडर होणार आहे. सर्वात मोठं काम केलं अनेक वर्षापासून भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर हा जो मार्ग आहे तो केळवाडे आणि चावंडचा पूल, त्याला पन्नास लाख रुपयाचं पन्नास कोटी गेल्या अनेक वर्षापासून लोक म्हणायचे कधी होईल धरणाचा पूल पूल तो खरं तर आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ते आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं वर्क अडवणार आहे आणि सर्वांचा आपला चाळीसगावचा अंतर हा वाचणार आहे. पण तो पूल व्हावा म्हणून कोण कोणला रस्त्यावर हात करावा पुन्हा कुणाला वाटतं केवळचा पूल व्हावा, मानव झाला होता, कुणाला वाटतं? नाही वाटत का? धन्यवाद. आपण खरं तर विकासाच्या मागे आपण सर्वांनी ठरवलंय. मी खरं तर आदरणीय अतुल बेनके साहेबांनी, माझ्याकडे इथं आता वेळ नाही, दादांना पुढे कार्यक्रम आहे, पण प्रत्येक गावामध्ये आमदार अतुल बेनके साहेबांनी आणि अजितदादांनी कामं प्रत्येक गावामध्ये पंचवीस लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख, एक एक कोटीपर्यंत अशी कामं, आणि त्यामध्ये खरं तर आशाताईने आणि शरददादांनी सुद्धा खूप कामं केले. पण मी नेते मंडळाला एवढंच सांगेल की आपण जसे सर्व हे महागाडी आपण सर्वांनी सर्वांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला पाहिजे, प्रचार सभा सुद्धा घेण्याची गरज नाही. प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांचं गाव सांभाळलं ना पुरेसे झालं. कारण आज जर म्हणलं शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी, मग विरोध राहिला कुठं? हे तिन्ही नेते जर एकत्र आले असतील आणि त्या गावामध्ये असणारे कार्यकर्ते, नेत्यांच्या भोवतीने फिरणारे कार्यकर्ते जर एकत्र आले ना, आपला गाव सांभाळला, नेत्यांकडे जायचं कमी केलं तर काय मतदान व्हायला टाइम लागणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की एवढा आठ दिवस नेते मंडळाकडे आणू नका, ज्याने त्याने आपलं गाव सांभाळा. नाहीतर मग आता उठलं चालेल नारायण, उठलं चालेल आढळराव साहेबांचं. हे करण्यापेक्षा आशाताई तुम्ही नेते आहात आणि हा अपमान समजायला मतदान कमी झालं. मी त्या दिवशीच माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे, म्हातारा मेला तर चालेल पण काळ नाही सोडवला पाहिजे. म्हणजे काम करणाऱ्या माणसाला मतदान झालं पाहिजे. जो माणूस आयुष्यभर समाजामध्ये आपण खरं तर लांडगावला पाहिलं, रविवारी जनता दरबार राहतो, कोणी जा त्या ठिकाणावरून जेवल्याशिवाय माणूस चहा पिल्याशिवाय घरी येत नाही, काम तर होतच. आणि असा माणूस खरं तर आज तुम्हा आम्हाला सर्वांना आपण इथं सभेला आलो म्हणजे झालं असं काही नाही. प्रत्येकाने फक्त ज्याचं त्याचं गाव सांभाळायचं आहे. काही समज गैरसमज झाले असतील, काही छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचे नाराज असतील, मी त्यांना विनंती करतो, दिलगिरी व्यक्त करतो का त्या नाराजा काढून टाका. आमदार साहेब तुम्हाला स्वतः फोन करतील, अशा त्यांच्या कार्यकर्त्यांना अशा फोन करेल, शरददादांच्या कार्यकर्त्यांना शरद फोन करतील. नेते मंडळाला माझी विनंती आहे, तुम्ही आमच्यासारखी माणसं पुढे पुढे करणाऱ्यापेक्षा तुम्ही कार्यकर्त्यांना फोन करा, कार्यकर्त्यांना सांगा मतदान करून आणा, मतदान करून घ्या. तिन्ही नेते स्टेजवर बसले, त्यांना मी सांगतो की तुम्ही सर्व, मी आमदार साहेब तुम्हाला यादी देईल, तुम्ही करा पन्नास लोकांना फोन, आशाताई करेल पन्नास लोकांना फोन, शरददादा करेल पन्नास लोकांना फोन. सर्वसामान्य माणसाला फोन केल्यानंतर त्यांना वाटेल आमच्या पक्षाच्या प्रमुखाने आम्हाला फोन केलाय, आम्हाला प्रचाराला मतदानाला जावं लागेल. जसं मला अजितदादाने फोन केला, आमदार साहेब फुलावडे साहेबांनी सांगितलं तर अजितदादांना फोन करा. फोन केल्यानंतर मी पाहिलं कारण दादा हा कामाचा माणूस आहे. अजितदादा सारखा काम करणारा माणूस महाराष्ट्रात तर काय पण देशामध्ये नाही. आणि अशा माणसाचा हात बळकट करायचे. आणि म्हणून आपल्याला खरं तर घड्याळाला मतदान करून येत्या तेरा तारखेला तुम्हाला आणि आम्हाला वाणी साहेब तुम्हाला गाव शूटिंग घेतले त्या काळजी करू नका. या ठिकाणी सर्व पत्रकारांना मी धन्यवाद संदीप भाऊ तुम्हाला. आणि म्हणून निश्चितपणे सर्वांनी या ठिकाणी डोळ्यात वाट घालून आपल्याला सर्वांना काम करायचंय. मग या आमच्या मावळपट्ट्यामध्ये सगळे सरपंच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले. सर्व कार्यकर्त्यांना माझे हात जोडून विनंती, आपल्यातले किरकोळ कारकोळ दत्ताभाऊ आहे ना, हा मग काळजी नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं आपण पारवरून पठारापासून तर खालीपर्यंत आपण गावोगावी आठ दिवस आपल्याला तिकडे फक्त एकच दिवस आपल्याला सभेला जायचे. दादांच्या नंतर आपल्याला प्रत्येकाने पश्चिम भाग आणि गाव ज्याने त्याने त्याचं गाव पाहिलं तर कुठेच अडचण येईल असं मला वाटत नाही, कारण खूप अशी कामं ह्या दोन तीन वर्षामध्ये प्रमाणाच्या बाहेर कामं झालेली आहेत. आणि म्हणून मी ती भाषण करण्यापेक्षा तळागाळामध्ये जाऊन आपण सर्वांनी खुशी खुशी काम केलं पाहिजे. माझा शब्द आहे तो खुशी खुशी आणि खुशी खुशी दादा तुम्ही निवडून याल, कुठल्या प्रकारची मनामध्ये शंका नाही, कारण दादाच्या बाबतीमध्ये सर्वांचंच मत या ठिकाणी खरं तर पॉझिटिव्ह आहे. आणि दादांना मतदान किती आहे? पंचवीस लाख. आपलं काय म्हणजे पंचवीस लाख म्हणजे कुठवर आहे मतदान. आणि म्हणून तिकडे सुद्धा पुण्यामध्ये महेशदादा असतील, तिकडं लांडे असतील, इकडे आमच्या दिलीप सगळी माणसं ताकदीने लागले. फक्त आता इकडे झालंय कसं, मावळपट्ट्यामध्ये कोणी येते आणि त्या ठिकाणी पत्रक लावते आणि गाडी पुढे सोडते. पुढे विश्वास ठेवू नका. आरक्षण आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. हायकोर्टाने निर्णय दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कुणाच्या बापाच्या बापाला बदलता येत नाही, न महाराष्ट्र शासनाला न केंद्र सरकारला. आणि म्हणून कोर्टाने निर्णय दिलाय का आरक्षण कुणाचं कोणाला देता येणार नाही. आरक्षण आरक्षणाचा मुद्दा कधी येतो? निवडणूक आली काय झालं पुढं तुमचं आरक्षण नाही आणि आता असं झालं आणि उद्या झालं, कुठेतरी चालूवर बैठका करण्यापेक्षा आपलं आरक्षण कुठे जात नाही ती घटना कोणी बदलत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदम बिनधास्त राहा. अशा प्रकारची विनंती मी सर्व पश्चिम भागातील कार्यकर्त्यांना हात जोडून करतो आणि कार्यकर्त्यांना परत एकदा विनंती करतो की आमदार साहेबांकडे वेळ घालवण्यापेक्षा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तिथले गाव बघा, सगळ्यांना मी नावानिशी सांगेल, कोण कोण कार्यकर्ते तिकडे जातात गावात फोन पण करत नाही का चला सभेला, असं काय रावण करू नका. निवडणूक झाल्याच्या नंतर ज्या गावामध्ये मतदान कमी होईल त्या गावच्या माणसाला आमदार साहेबांकडे आशाताईकडे शरददादाकडे जाता येईल का? काय सांगाल तुम्ही? मतदान जर कमी झालं तुम्ही काय सांगाल? तर ती वेळ तुमच्यावर माझ्यावर आली नाही पाहिजे, याची काळजी प्रत्येक कार्यकर्त्यांना घेतली पाहिजे. हे तर आले गेले असं काय मित्रांनो, मित्र म्हणून सांगतो, सगळे सरपंच आपले, प्रत्येक गावचा सरपंच राष्ट्रवादीचा, बीजेपीचा, शिवसेनेचा, आणि मग आपण ती वेळ नाही आणली पाहिजे. विरोधकांना काय बोलायचं ते बोलू द्या, आपण आपलं काम ठामपणे करा. निश्चितपणे दादांच्या बाबतीमध्ये मी तर काय दादांचा पहिल्यापासून आढळराव पाटील साहेबांचा मी फॅन आहे. दादांनी खूप त्यांच्या काळामध्ये भरपूर अशी कामं केली. मगाशी ती जी सांगितले रस्ते बिस्ते आणि प्रत्येक गावामध्ये सभा मंडप, केवाडी असेल, तळशीवाडी असेल, आगळेवाडी असेल, दादांनी जिथं जिथं पत्र दिली ती कामं झाली, विकास कामावर मी बोलणार नाही, परंतु आता जी कामं चालली आहेत आणि पुढे जी कामं करायची आहेत ती खरं तर आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब आणि अजितदादा आणि आशाताई आणि शरद दादा, तुम्ही तिन्ही मंडळी जरा ताकदीने मिळवा. तुम्ही तीन नेते, जसं आम्हाला कमीपणा वाटेल तर तुम्हाला नेत्यांना कमीपणा वाटेल. तुम्हाला तरी वरचे नेते विचारतील ना, शरद दादाने आणि आशाताईने आणि अतुल शेठनी काय केलं जुन्नर तालुक्यात? मेन तुम्ही, तुमच्यानंतर आमचा नंबर आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा त्याची काळजी घ्या. प्रत्येक कार्यकर्त्याला नेत्यांनी सांगा, जसं तुम्ही आम्हाला सांगता ना तर तुम्हाला सांगणार वरून दिल्लीमध्ये मुंबईमध्ये नेते बसले त्यांचा तुम्ही आदर ठेवा, तुमचा आम्ही आदर ठेवतो. सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने मिळगा आणि निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात. खरं तर आमदार साहेब हिरड्याची खूप गर्दी, आता या ठिकाणी सीझन आहे, प्रत्येक माणूस सकाळी सहाला उठला का डोंगरो हिरडे यायला, त्याच्यामुळे ताई थोडंसं लोकांमध्ये कसं संबंध झालाय. आज हिरडा म्हणजे हा वर्षाचा पीक आहे, जर हिरडा गोळा नाही केला तर वर्षभर काय खायचं? आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस सगळ्या हिरड्याला, आपण कोणत्या गावात जरी गेलो तरी माणूसच भेटणार नाही, सगळी दारं लावून जो तो हिरडा तोडण्यासाठी हिरड्याला गेलेला आहे. तरी पण महत्वाचे महत्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो. माझ्याकडून काही मला एकतर उदाहरण बोलायची सवय नाही, म्हणून माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण तुम्ही आम्ही सर्वांनीच ताकदीने, मी आता नेत्यांना सांगितले, तुम्हाला सांगितले, माझं मलाही मी सांगितले आणि म्हणून अशा प्रकारचं तुम्हाला आम्हाला सर्वांना चांगल्या प्रकारचं आपल्या निरगुडे पाडळे गणातील सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि घड्याळाच्या चित्रावरती येत्या तेरा तारखेला बटन दाबून माननीय आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा. आता तर खासदार फोनच नाही उचलला, कधी बिचारा आलाच नाही, उगाच कशाला ओळख करून द्यायचा दादा. पाच वर्षामध्ये कुठे जर आले असेल ते दाखवा. त्यामुळे तो विषय आपण उगाच उगाच एखाद्याचं हे करण्यापेक्षा आपण काय करायचंय. आता तुम्हाला माहिती आहे, तुमचं कुठे काहीतरी नाव निघतंय, इथं आढळराव पाटीलचा सभा मंडप आहे, इथं देवळाला रस्ता गेलाय, इथं आंब्याचा रस्ता गेलाय. हे सगळे रस्ते दादा तुमच्या तुम्ही आज कोकमवाडीचा हरसरचा रस्ता दादा किती ताकदीने तुम्ही केला. हे कामं जे आहेत ते आहेत. उगेच आपण फक्त आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्या माणसांनी काय केलं तेवढंच सांगा, ज्यांनी काय केलंच नाही त्यांची काय ओळख करता. असो परत एकदा मी सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.